Valmik Karad यांच्या जवळचे संबंध असल्यामुळे मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची सर्व स्तरातून मागणी होतीये. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ajit pawar हे मुंडेंच्या राजीनामा घेण्यास फार उत्सुक नसल्याचं दिसून येत आहे. वाल्मिक कराड बरोबर उद्योग, जमिनीवर धनंजय मुंडे यांची एकत्रित नावं आहेत. खंडणीची बैठक धनंजय मुंडेंच्या शासकीय निवासस्थानावर, एवढे पुरावे असूनही देवेंद्र आणि अजितदादांना मुंडेंच्या राजीनाम्यासाठी आणखी काय पुरावे हवेत असा सवाल उपस्थित होतोय. यावर आता पत्रकार आशिष जाधव यांनी भाष्य केलंय. खरं तर खंडणीच्या गुन्ह्यातून आरोपींनी संतोष देशमुख यांचा खून केलाय, कारण ते खंडणी आणि आवादा कंपनीच्या आड येत होते, असा दावा पोलिसांच्या SITनं बीड सत्र न्यायालयात केलाय. हा पोलिसांचा दावा उपमुख्यमंत्री ajit pawar मान्य करत नाहीत असं एकंदरीत दिसतंय. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, मोक्का लागलेल्या आरोपीची सर्व म्हणजे स्वतःची आणि भागीदारीतली मालमत्ता जप्त होते. त्या कायद्यानुसार वाल्मिक कराडची सहभागीदारीतली कंपनी आणि मालमत्ता जप्त होऊ शकते. तसंच सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आधीच सार्वजनिक केलेले सर्व पुरावे घेऊन राज्याच्या लोकायुक्तांकडे तक्रार करून पाठपुरावा करू शकतात. लोकायुक्तांच्या अहवालावरून तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ऑगस्ट 2017ला मंत्री प्रकाश मेहता यांचा राजीनामा घेतला होता. त्याआधी सप्टेंबर 2012ला नैतिकतेच्या मुद्द्यावर सिंचन घोटाळ्यात अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला होता. आत्ताच्या प्रकरणात नैतिकता आणि नीतिमत्ता हा विषय बासनात गुंडाळून ठेवलेला दिसतोय. पण तरीही अंजली दमानिया ज्या ताकदीनं पुरावे घेऊन लढत आहेत त्यांच्या धाडसाचं कौतुक आहे, असं आशिष जाधव यांनी म्हटलंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात ajit pawar हे धनंजय मुंडे यांना अभय देण्याचा प्रयत्न करत आहेत का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news 24.